नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी Pratibha zaware स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, त्याचबरोबर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर या आधीचे दोन ब्लॉग तर तुम्ही बघितलेच असतील. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी सांगणार आहे की माझं C-Section झालं आहे की Normal डिलिव्हरी झाली आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, की जेणेकरून यापुढचे येणारे नेक्स्ट व्हिडिओज हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. आणि बॅकग्राऊंड म्युझिक तर तुम्ही ऐकू शकता. आता हे जे हा जो आवाज आहे हा तुम्हाला कायम आपल्या व्हिडिओमध्ये <laughs> ऐकायला मिळणारच आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर म मी काय सांगत होते की हां, जसं की मला त्यांनी नगरला जायला सांगितलं, कारण इथले इथलं जे हॉस्पिटल आहे जिथे मी ट्रीटमेंट घेतली होती तर तिथे फक्त ते नॉर्मलच डिलिव्हरी करतात, बाकीचे गोष्टी त्यांच्याकडे अवेलेबल नाही आहेत. आणि जर म्हणजे इमर्जन्सी किंवा जर त्यांना असं वाटलं ना की नॉर्मल होण्यासारखं नाही आहे तर ते नगरला पाठवून देतात सरळ. तर मग तेच झालं माझ्यासोबत, त्यांनी माझं चेकअप वगैरे केलं. तर चेकअप जेव्हा केलं तर त्यांनी मला म्हणजे कळा वगैरे येण्याचे इंजेक्शनं दिले, पण मला तेवढे काही पेन्स होत नव्हते, म्हणजे की नॉर्मल डिलेवरीसाठी जेवढं लागतं तेवढं. मग त्यांनी आणि काय व्हायचं की बारा तास होऊन गेले होते आणि माझं नंतर पोट पण त्यांना जरासं असं कडक जाणवायला लागलं. तर मग मॅडमने म्हणजे त्यांच्या त्यांच्यातच बोलणं झालं. मी विचारायचे की का बरं पोट कडक झाल्यावर काय होतं असं तसं, तर मला काही माहीत नाही. तर त्यांच्या त्यांच्यात बोलणं चालू होतं की बारा तास पण होऊन गेलेत आणि नाही का पोट पण असं जरासं मला हलकंसं कडक वाटतंय. तर मग मॅडमने काय केलं, यांना बोलवून घेतलं आतमध्ये आणि सांगितलं की नगरला जाऊ दे म्हणून. आता तिकडे यांच्या हॉस्पिटलला जाणं तर का त्यावेळेस लगेचच्या लगेच पॉसिबल नव्हतं, कारण एवढा उशीर झालेला होता. त्यात मला कळा येण्याचे इंजेक्शन पण दिले होते आणि म्हटलं जर एवढा दोन ते तीन तास लागणार होते जाण्यासाठी आणि त्या ट्राफिक वगैरे, आणि म्हटलं की मॅडम म्हटलं आता एकतर आपण हे पण केलेलं आहे, कळा येण्याचं इंजेक्शन पण दिलेलं आहे, जर मधूनच जर जास्त कळा यायला लागल्या तर मग अशा वेळेस तुम्ही काय करणार, तर त्यापेक्षा आपलं जवळच्या जवळ नगरलाच जावा म्हणून. तर मग आम्ही नगरला जाण्याचं आमचं फिक्स झालं. मम्मी ते आले होते. मग आम्ही नगरला जाण्यासाठी निघालो. बाकीचं सामान तर आम्ही ऑलरेडीच पॅकिंग करून आणलं होतं. तर नगरला जाण्यासाठी निघालो आणि अर्ध्या रस्त्यात गेल्यानंतर ना मला इतकं जास्त कळा यायला लागलं, इतकं जास्त पेन व्हायला लागलं की मला त्या ते सहनच होत नव्हतं. आणि मी यांना जाता जाताच म्हणायचे सगळ्यांना घरच्यांना की आता माझी माझी नॉर्मल डिलिव्हरी करण्याची बिलकुलसुद्धा हिंमत नाही आहे, तुम्ही गेल्या गेल्या मला माझं C-Section करा म्हणून.
तर मग आम्ही हॉस्पिटलला गेलो आणि पाऊस पण भरपूर चालू होता. तर पावसातच आम्ही वरती आतमध्ये गेलो. नंतर न आतमध्ये गेल्यानंतर हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर न ऑलरेडी मॅडमकडे पेशंट पण होते म्हणजे आतमध्ये. तर तिथल्या नर्सने सिस्टरने वगैरे सांगितलं की थोडा वेळ वेट करा म्हणून, कारण त्यांना नव्हतं माहिती की डिलिव्हरीचंच पेशंट आहे म्हणून. तर त्यांना वाटलं चेकअप वगैरे करायला आलेलं असेल. त्यांनी आम्हाला तिथे बसायला सांगितलं. नंतरून दादा गेला की एमर्जन्सी आहे म्हणून डिलिव्हरीचं पेशंट आहे. मग आतमध्ये त्यांना त्यांनी मॅडमला सांगितलं की असं असं आहे म्हणून. तर मॅडमने लगेच मला आतमध्ये घेतलं. आतमध्ये घेतल्यानंतर ना माझं चेकअप वगैरे केलं त्यांनी. तर चेकअप वगैरे केल्यानंतरून चेकअप म्हणजे माझी सोनोग्राफी केली. तिथे गेल्या गेल्या लगेच सोनोग्राफी केली त्यांनी, कारण हार्टबीट वगैरे व्यवस्थित आहेत की नाही सगळ्या गोष्टी त्यांनी चेक केल्या. चेक केल्यानंतर ना त्यांनी मला जे जे काही प्रॉब्लेम होते ते सगळे त्यांनी मला सांगितले. मला सांगितल्यानंतर ना त्यांनी लगेच त्यांच्या नर्सला बोलवलं आणि मला तसंच त्या चेअरवरती बसून लिफ्टनीवरती घेऊन गेले. तर त्यांनी मला प्रॉब्लेम असा सांगितला की बाळाचं वेट पण जास्त आहे आणि त्याचबरोबर ते जे हे आहे काय बोलतात त्याला प्लॅसेंटाचं एक कॉर्ड आहे ते गळ्याभोवती म्हणजे नाळेचं एक वेढा गळ्याला अडकलेला आहे म्हणून. तर अशा सिच्युएशनमध्ये म्हणजे थोडंसं रिस्कीच असणार आहे आणि वेट पण जास्त आहे, नॉर्मल डिलेवरीसाठी काही हे नाही आहे म्हणून. तर त्यांनी मला सरळ सांगितलं की तुझं सी सेक्शन करावं लागेल म्हणून. आणि मग सी सेक्शन सांगितल्यानंतर ना त्यांनी मला म्हणजे माझे जे घरचे बाकीचे होते त्यांच्यासोबत झोप झाली आमची. तर एक मिनिट. तर त्यांनी मला बाकीच्यांसोबत बोलायला काही चान्स दिला नाही, मला डायरेक्ट वरती घेऊन गेले ओटीमध्ये. गेल्यानंतर ना मॅडम पण लगेच दहा मिनिटमध्ये आल्या. आल्यानंतर ना म्हणजे त्या त्या मला जसं त्यांनी वरती पाठवून दिलं तर असले खतरनाक हाल केले माझे. हाल केले म्हणजे म्हण असं म्हणण्यापेक्षा की माझेच मला जास्त पेन होत होतं आणि त्यांची सीझरसाठी जे प्रोसेस आहे ती त्यांची चालू झाली होती. काय बोलतात त्याला सलाईन वगैरे लावणं असेल किंवा बाकीच्या गोष्टी, तर त्या सगळ्या गोष्टी हे करत होते ते. आणि त्यात मला पेन पेन व्हायचं तर मग मी त्यांना सांगायचे की दोन मिनिट थांबा म्हणून, दोन मिनिट थांबा, पण नाही. ते म्हटले की मॅडम आता लगेच येतील वरती आणि जास्त उशीर पण झालेला आहे ऑलरेडी, तर थोडंसं सहन कर म्हणून. पण त्यावेळेस सिच्युएशन म्हणजे एकदम कंट्रोलच्या बाहेर होती. तरी पण मग झालं. नंतरनं मॅडम आले, त्यांनी मला ओटीमध्ये नेल्यानंतरनं मग तिथं ऑलरेडी सगळे डॉक्टर आलेलेच होते, भुलीचे वगैरे इंजेक्शन देण्यासाठी ते सगळे सगळे डॉक्टर तिथं आलेले होते. एक मिनिट.
त्यानंतर तर तिथे गेल्यानंतर ना मला आधी त्यांनी झोपवलं, नंतरून थोडंसं म्हणजे नाही का काय बोलतात त्याला, मला थोडंसं स्टेबल होऊन दिलं. त्यानंतर मला बोलले की उठून बस म्हणून. नंतर त्यांनी मग मला परत भुलीचं इंजेक्शन दिलं. इंजेक्शन दिल्यानंतर माझे पेन इतके पूर्णपणे म्हणजे मला काही आता भुलीचं इंजेक्शन दिल्यावर काय समजणार आहे, तर तेच झालं की मला एकदम असं छान वाटायला लागलं, एकदम रिलॅक्स वाटायला लागलं की असं वाटलं वाव, मी एकदम म्हणजे नाही का बरं झालं माझं सी-सेक्शन करू राहिलेत म्हणून माझं सगळं पेन सगळं संपलं, असं तसं मला वाटायला लागलं त्यावेळेस. आणि भुलीचं इंजेक्शन टोचवताना तर असलं खतरनाक, बापरे, एवढी मोठी, कारण काय होतं की ना जेव्हा आपण प्रेग्नेंट वगैरे असतो ना तेव्हा आपण असं व्हिडिओज वगैरे बघतो नॉर्मल, असं आपलं जे माइंडमध्ये येतं ना तेच आपल्या मोबाईलमध्ये असतं आणि सारखे तेच तेच व्हिडिओ येऊन येऊन मग माझ्या डोक्यात तेच की आता एवढं मोठं इंजेक्शन बापरे नाही का, आणि तेच तसंच हे झालं. तर इंजेक्शन वगैरे दिलं, नंतरून मला बोलले की तुला म्हणजे त्यांनी थोडंसं मारून बघायचे तुला कळतं आहे का म्हणायचे, तर मला कळत वगैरे नव्हतं, पण जेव्हा त्यांनी कट केला ना त्यावेळेस मला समजलं, कारण असा आवाज येत होता एकदम स्किन फाटलेला, तर त्यावेळेस मला समजलं. नंतरून पाच चार पाच मिनिटाने मग मला ही गोष्ट पण समजली की बाळाला पण बाहेर काढलं आहे म्हणून. बाहेर काढल्यानंतर ना आवाज तर येतोच, पण बाळाचा आवाज येण्याच्या आधीच मला समजलं होतं. तर जेव्हा बाळ झालं त्यानंतर मग मी त्यांना विचारायला लागले की काय झालं आहे मला, काय झालं आहे मला सांगा म्हणून. तर त्यावेळेस मॅडम म्हटले की थांब बाळाला चेकअपला नेले म्हणून डॉक्टरकडे. तर मी म्हण आणि काय होतं ना जेव्हा आपल्याला भुलीचं इंजेक्शन देतात ना त्यावेळेस आपण पूर्ण असं पागल झाल्यासारखं होतं की आपण काय बोलतोय ना काही कळतच नाही, आपण काही पण बोलत असतो, काही पण बोलत असतो. कारण ही गोष्ट आता मलाच म्हणजे मला नंतर ना सगळं सांगायला लागले की तू अशी म्हणायची, तू तशी म्हणायची. आणि जेव्हा माझी भूल उतरत आली होती ना त्याच्यानंतर आणखी एक तिथे डिलिव्हरी झाली होती, त्या मुलीचं पण सी सेक्शनच झालं होतं. तर ती पण अशीच काही पण बोलायची, तिची सासू होती तिच्यासोबत आणि ती काय बोलायची आता बापरे माझं सीझर झालं आहे, आता मला मासे नाही खाता यायचे, हे ते, आम्ही हसायचो म्हणजे नाही का. आणि मी काही असलं काही मी काही बोलत नव्हते, मला मी काय म्हणायचे की म्हणजे मी खुश होते ना का, मग त्या गोष्ट त्या खुशीमध्ये मी असंच म्हणायचे की असं काही काही बोलून जायचे, नॉर्मलच बोलत होते पण असं जास्त एक्साइटमेंटमध्ये बोलायचे. तर जेव्हा आपल्याला मुलीचं इंजेक्शन देतं ना तेव्हा असं होतं आपल्यासोबत. आणि हा तर मेन विषय बाजूलाच राहिला, मी दुसरीकडेच चालली आहे. तर मग मी त्यांना विचारायचे काय झालं आहे मला सांगा काय झालं आहे. तर मॅडम म्हटलं की थांब चेकअप होऊ दे बाळाचं सांगतो. तर मग नंतरून मी परत विचारायला लागले, तुम्ही बाहेर सांगितलं का, बाहेर सांगितलं का, त्यांना सांगितलं का, सांगा ना बाहेर. मला बोलले थांब बाळा सांगतो, नाही का, मॅडम होत्या त्या. तर मग नंतरून मला बोलले तुला काय पाहिजे होतं, म्हटलं मला काही पण चालेल. तर नंतरून मग त्यांनी सांगितलं मला काय झालं आहे म्हणून. तर आता काय झालं आहे बेबी गर्ल की बेबी बॉय हे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये येणाऱ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये हे सांगायचं होतं की माझं सी सेक्शन झालं की नॉर्मल झालं. तर अशी काय बेकार हालत झाली माझ्या. आणि मी जेव्हा ओ टीमध्ये गे नेलं मला त्यावेळेस ते लाईट आणि त्या सगळ्या गोष्टी बघून माझे असे डोळे फिरत होते, कारण इतक्या पॉवरफुल व्हाईट लाईट असतात ना, तर तिथे असं अचानक गेल्यानंतर ना त्यात मनात आपली भीती असते की आपलं सी सेक्शन करणार आहे, बापरे काय होईल कसं होईल, अशा भरपूर साऱ्या गोष्टी माइंडमध्ये असतात. आणि तिथे नेलं ना तेव्हा तर हातपाय थरथर कापायला लागतात. पण गोष्ट एवढी आहे की तेव्हा आपल्याला आपला माइंड कंट्रोल म्हणजे नाही का काय बोलतात, आपल्याला आपली सिच्युएशन कंट्रोलमध्ये ठेवायची असते की आपल्याला बी पी हाय होऊन द्यायचं नाही, जर बी पी हाय झाला तर प्रॉब्लेम होईल. तर अशा काही गोष्टी. आणि नंतर तिथं गेल्यावर मी स्वतःवर कंट्रोल करायची की नाही मला सगळी सिच्युएशन हँडलमध्ये ठेवायची आहे ठेवायची आहे. आणि मी नंतर आतमध्ये गेल्यानंतर पूर्ण डोळे बंद करून घेतले, कारण लाईटचा पण त्रास होत होता मला आणि भीती पण वाटत होती. पुढे ते सगळ्या गोष्टी ठेवलेल्या होत्या, सगळे साहित्य सीझरसाठी लागलेलं नाही का लागणारं. तर मी नॉर्मली बघितलं की तिथे ठेवलं आहे म्हणून नंतर ना मी पूर्ण डोळे बंद करून घेतले. म्हटलं चला आता जे व्हायचं ते तर होणारच आहे, रिलॅक्स राहा मग नाही का. मग असं काही अशा काही गोष्टी माझ्या तिथे गेल्यानंतर न झालेल्या आहेत, घडलेल्या आहेत माझ्यासोबत. आणि आता मी काय बोलली ना, मला म्हणजे एवढं मा मी पटपट बोलून गेली ह्या सगळ्या गोष्टी, कारण बाळ पण उठलेलं आहे. तर भूक लागली असेल तर चला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला कंटिन्यू करेल की बेबी गर्ल झाली आहे की बेबी बॉय. त्याचबरोबर मी फेस पण रिव्हील करणार आहे, त्याचबरोबर नाव काय ठेवलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो स्टे ट्यून. आणि जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, की जेणेकरून या पुढचे येणारे जे नेक्स्ट व्हिडिओज आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. आणि जर तुमचे काही प्रश्न असतील तर तेही तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारू शकता, नक्कीच यावरती मी तुम्हाला रिप्लाय करेल.